बघा इकडे माझ्या स्टाईलमध्ये कलेजी फेटा रेडी झालेला आहे. कलर ते आपण आता टाकतोय ती कोथिंबीर.
कोथमीर,
ओके, आपली रेसिपी रेडी झालेली आहे खायला. आणि आम्ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ह्या एवढं सगळं लसूण.
लसूण.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही अशी एक भन्नाट अशी रेसिपी करणार. आज मी स्वतः बनवणार आहे, पिहू नाही बनवणार. आज कॅमेरामॅनचं काम करते पिहू आणि मी आज मस्तपैकी आता गटारी पण जवळ आले, आता सगळेजण कसे म्हणजे चिकन मटन वगैरे सगळे ताव मारतात. आता श्रावण महिना चालू झाला ना, त्यानंतर मग सगळं बंद होणार आणि फक्त भाज्या खा. तर आज आमचा मस्तपैकी बेत झाला आहे. चिकन रस्सा बनवणार आहे आणि कलेजी फेटा. कलेजी फेटा मी माझ्या स्टाईलमध्ये बनवणार आहे. तो कसा मी बनवतोय ना तुमच्यापर्यंत मी रेसिपी शेअर करणार आहे आज. आणि मला वाटतं दोन्ही पण मीच बनवणार आहे, हो ना?
हो हो, बरोबर.
ओके, दोन्ही पण मीच बनवणार आहे. तर आज माझ्या हातची रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. मला एक छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला तर आपण इथे अर्धा किलो कलेजी फेटा घेतला आहे. तर ह्याला पहिलं ना मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आपण आहे ना त्याला अद्रक लसूणची पेस्ट लावणार आहे आणि थोडं दही लावणार आहे आणि लिंबू, अर्ध तरी लिंबू लावणार आहे एवढं.
दही,
आणि त्याला पहिलं मॅरिनेट करून ठेवूया. 15 ते 20 मिनटं तरी राहायला पाहिजे, तेव्हा चांगली चव येणार आहे त्याला. कलर बघा कसा आहे त्याचा,
चॉकलेट.
चॉकलेटी कलर आहे. मेन कलेजी फेटाला आहे ना मेन हे सगळे मसाले मेन लागले पाहिजेत. एक अर्धा एक तास पण आपण ठेवू शकतो, जास्तीत जास्त जास्तीत जास्त किती पण ठेवू शकता. जेवढं ठेवाल तेवढा त्याला ते कसे मसाले लागणार आहेत.
हम्म.
अर्धा लिंबू आहे, आपण लिंबू पिळून घेऊया. आणि आपण यातलं थोडं दही लावणार आहोत त्याला, जास्त पण नाही, थोडं पण चिकनला पण ठेवूया. आम्हाला जो चिकन रस्सा बनवायचा आहे त्याला पण आपण थोडं दही लावूया. आपण ह्याला थोडं लावून घेऊया चिकन. एक वेगळ्या स्टाईलमध्ये आज तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल आणि खरंच खूप छान लागते अशी. हे बघा मसाला तर लागला आहे. आता ह्याला बाकीचे मसाले पण लावूया, मीठ वगैरे सगळं. त्यामध्ये आपण घेतोय घरचा तिखट मसाला.
घरचा तिखट
बस झाला एवढा.
टाक.
ओके, मसाला टाकलेला, आता थोडी हळद टाकूया. तर त्यामध्ये आपण ॲड करतोय आता चिकन मसाला.
बस.
ओके, चिकन मसाला ॲड झालेला आहे. आता मस्त मिक्स करून घेऊया.
मीठ नंतर लावणार का?
मीठ पण टाकणार त्यामध्ये, पहिले हे मसाले लावून घेऊ. तर इकडे आपण मीठ घेतोय, चवीप्रमाणे घ्यायचं.
डायरेक्ट टाकायचं आहे, हातात नाही लावायचं.
ओके, मस्तपैकी कलेजी फेट्याला सगळा मसाला लावून घेतलेला आहे. हे बघा मस्त. ह्याला आता असंच ठेवून देऊया आपण 15 ते 20 मिनटं.
तो मावत नाही त्याच्यात.
आम्ही जास्त नाही, किती अर्धा किलो आणला होता ना मिक्स कलेजी फेटा. ओके, इकडे आम्ही चिकन घेतलं आहे 300 ग्रॅम. ह्याचा आज आपण रस्सा बनवणार आहोत, तो पण मीच बनवणार आहे. त्याला पहिले आहे ना अद्रक लसूणची पेस्ट लावून घेऊया.
संपली ना म्हणून.
संपली. ओके, आपण थोडं दही लावतोय ह्याला. ओके, गेले हळद
हळद. हळद जरा कमीच घालायची.
आणि लाल तिखट, थोडा गरम मसाला, हे सगळे घरी
हे आम्ही घरी वाटलेला आहे गरम मसाला मिक्सरवर.
गरम मसाला पण आणि लाल मसाला पण घरीच वाटलेला आहे, बाहेरून असं विकत.
नाही, हा मिक्सरमध्ये घरी वाटला.
ओके, लाल मसाला आम्ही वाटून आणला आहे बाहेरून.
हा.
तो इथे मस्तपैकी याला मसाले लावून घेतले आहेत चिकनला. आणि ह्याला पण आपण याला 15 ते 20 मिनटं असंच ठेवून देऊ. मीठ वगैरे ह्याला आता नाही घालत आहे, नंतर रस्स्यामध्ये आम्ही मीठ टाकणार. अर्ध्यापेक्षा अर्ध लिंबू.
चौथ.
सो जरा मग, आणि लिंबू पिळल्यानंतर आहे ना कसं माहिती आहे, मसाले पण आहे ना चिकनला लागतात प्रॉपर एकदम लिंबू पिळल्यानंतर. आता आणि चव पण भारी लागते, थोडी आंबट आंबट. आता मिक्स करून ठेवून देऊ, 15 ते 20 मिनटं तरी ठेवून देऊ यांना तसंच. आणि नंतर मग आपण फोडणीची तयारी करू.
ओके.
तर आपला इकडे कलेजी फेट आहे ना, अर्धा तास झाला आपण मॅरिनेशनसाठी ठेवला होता. हे बघा व्यवस्थित असं मसाला वगैरे लागलेला आहे त्याला. आणि आपण त्याला आता फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी इकडे कांदा घेतला. हा कांदा आम्ही चिकनला पण यूज करणार आहोत आणि ह्याला पण अर्धा अर्धा कांदा यूज करणार. इकडे लसूण पण घेतले आम्ही, लसूण जास्त घेतले. आता ती लसूण पण आम्ही डिवाईड करणार, म्हणजे अर्धी अर्धी लसूण आहे ना दोन्ही याला फोडणीला. आणि टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आम्ही कलेजी फेटामध्ये नाही टाकणार, चिकनमध्ये टाकणार आहे.
चिकनमध्ये
तर चला, आणि मेन म्हणजे आहेत ते अख्खे मसाले, आम्ही खडे मसाले आम्ही एवढे घेतलेत.
खडे मसाले, तमालपत्र आहे, लवंग, चक्रीफूल आणि काळी मिरी तोडून घेतले आम्ही चक्रीफूल.
ओके, तमालपत्र, लवंग, चक्रीफूल आणि हे काळे फूल. ओके, आणि ते डायरेक्टली तेलामध्ये टाकायचे आपल्याला.
हे या कढईमध्ये आम्ही तूप गरम केलेलं, त्यामुळे तीच यूज करणार आहे.
ओके, आता हे तेल टाकलेलं आहे.
हे पानं पण टाकू.
हां.
ओके ओके, आता त्यामध्ये टाकूया आपण लसूण. लसूण चांगली ब्राऊन करून घ्यायची. अख्खे मसाले बघा कसे फुटायला लागले, तडतडायला लागले. पण टाकून घेऊया त्यामध्ये कांदा चांगला परतून घेऊ. आणि आपल्याला ही जी रेसिपी बनवायची आहे ना, एकदम लो फ्लेमवरती बनवायची आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काहीच ॲड नाही करणार आहे. मसाले ह्याच्यावरती आपण थोडं तिखट टाकूया, कारण आहे ना आपल्या रेसिपीला थोडी तरी येईल वरती.
ओके.
बाकी आपण मसाले वगैरे तर ॲड केलेलेच आहेत मॅरिनेशनसाठी जेव्हा ठेवलं त्यावेळेस.
हं.
कांदा आहे ना व्यवस्थित असं ब्राऊन झालेला आहे आणि त्यामध्ये आपण आता फक्त तरीसाठी कलर मसाला ॲड करणार आहोत त्यामध्ये, म्हणजे कसं आपल्या रेसिपीला चांगली तरी येईल तेलाची.
कलर.
हां, कलर बघा भारी एकदम कलर आला. आणि इकडे आपण मॅरिनेट केलेलं कलेजी फेटा आपण त्यामध्ये घालून घेणार आहे आता. गॅस एकदम आहे ना एकदम स्लो ठेवायचा आहे. ओके, कलेजी फेटा याला थोडं झाकण मारून ठेवलं ना मग मस्त त्याला पाणी पण सुटेल.
Low flame.
Low फ्लेमवरती एकदम. तर इकडे चिकनला पण आपण मसाले लावून ठेवले होते आणि मस्त मसाले लागलेले आहेत. आणि आपण फोडणीसाठी लसूण घेतोय, टोमॅटो आणि कांदा आणि बाकीचे मसाले तरीसाठी आपण यूज करणार. बाकी सगळे मसाले वगैरे आपण लावले, त्यामध्ये आपण चिकन मसाला ॲड करणार आहोत. आणि अजून आपल्याला घरगुती जो वाटलेला मसाला आहे तो आपल्याला त्यात ॲड करायचा आहे.
हो.
आणि हे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण यूज करणार आहोत चिकनमध्ये, आपल्या रस्स्यासाठी लागणार आहे. हे बघा, असं वाटण करून ठेवून आणि फ्रीजरमध्ये चांगलं राहतं एकदम. गेलेले आहे लसूण, हे बघा, लसूण मस्त ब्राऊन झाले. आता लगेच कांदा टाकून घेऊ. कांदा पण चांगला परतून घेऊया आणि ब्राऊन झाला पाहिजे व्यवस्थित कांदा पण. चिकनचा बेत आहे ना, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे.
हं, हं.
मच्छीचं असं जर आपण काही हात लावत नाही. कांदा पण चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. ओके, थोडा आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील.
तर आपण तरीसाठी थोडा लाल मसाला टाकणार आहोत त्यामध्ये. अगोदर ॲड केलेला आहे, एक चम्मच बसेल. थोडी तर्री आली पाहिजे वरती चिकनला. आत्ता आपण ॲड करतो त्यामध्ये गोडं वाटण, कांदा आणि खोबरं.
कांदा, खोबरं, त्यात मसाले पण आहेत अजून.
ओके, मस्त मसाला फ्राय करून घेऊ. ओके, तर आपण याच्यामध्ये चिकन मसाला ॲड नव्हता केला, चिकनला लावला नव्हता, तर त्यामुळे आपण हा आता चिकन मसाला ॲड करून घेऊ. मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आपण आता त्यामध्ये हे चिकन टाकून घेऊया. तर गॅस कमी करून आहे ना आपण ह्याला थोडं झाकण मारून ठेवूया. आपण कलेजी फेटा चेक करून बघूया. हे बघा, पाणी सुटलंय. आपण पाणी जरा पण ॲड नव्हतं केलं, फक्त झाकण मारून ठेवलं होतं. मस्त त्याला पाणी सुटलेलं आहे. हे बघा. आणि मेन म्हणजे आहे ना, फेटा शिजायला थोडा टाईम जातो, त्यामुळे अजून आपण झाकण मारून ठेवू. आणि आपण याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत त्या ह्या मिरच्या, म्हणजे आम्ही मच्छीमध्ये पण ॲड करतो आणि ह्या चिकनमध्ये आज आम्ही टाकणार आहोत आणि त्याची चव बघणार कशी लागते. एवढ्या मिरच्या ढवळून ठेवून देऊ आपण, आता त्याला झाकण मारून ठेवून देऊ. हे बघा, मस्तपैकी याला पण पाणी सुटलं आहे चिकनला.
ठीक आहे.
थोडं याच्यामध्ये आपण पाणी वगैरे ॲड करूया. हे बघा, व्यवस्थित असं बॉईल झालेलं आहे चिकन. तर मसाल्याचं जे पाणी होतं ना ते आपण इकडे चिकनमध्ये टाकतोय सगळं. हे बघा. आणि रश्श्यामध्ये थोडं चिकनमध्ये थोडं आम्हाला पाणी ठेवायचं आहे, आम्हाला भाताबरोबर पण हा रस्सा होईल. तर इकडे चिकनमध्ये पाणी ठेवलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं आम्ही रस्सा ठेवलेला आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ह्या एवढ्या सगळ्या लसूणचे कांदे डायरेक्ट अख्खे ॲड करणार आहोत त्यामध्ये.
लसूण
हे जास्त आहे ना साऊथ इंडियन लोकं जास्त खातात.
भारी लागत. त्यांचं नाही माहिती, पण मला आवडतात.
हां, कारण मला एकाने दिले होते असेच लसूण आणि खूप छान लागली, तर आम्ही पण टाकतो याच्यामध्ये आणि लय भारी चव लागते.
आता लसूण गेलेल्या आहेत अख्ख्या, त्या पण मस्त चिकन बरोबर शिजतील आणि एक नंबर लागतात खायला.
छान लागतात, एक नंबर.
हे बघा, इकडे माझ्या स्टाईलमध्ये कलेजी फेटा रेडी झालेला आहे. कलर बघा, एक नंबर कलर आलेला आहे त्याला आणि फेटा पण चांगला शिजलेला आहे.
शिजला.
हो, मस्त. फक्त वाफेवरती केलेला आहे. जर खालून कढई जर करपत असेल ना, तर खालती ही टेक्निक वापरायची, खाली जाळी ठेवायची, गॅस एकदम स्लो, छोट्या गॅसवरती आणि वरती कढई ठेवून द्यायची. आणि त्याच्यावरती आपण आता टाकतोय ती कोथिंबीर.
कोथमीर.
ओके, आपली रेसिपी रेडी झालेली आहे खायला, मस्त सजलेली आहे. नंतर प्लेटमध्ये घेऊ आपण. तर इकडे चिकन बरोबर आज आहेत आंबोळ्या, हा ना? आज आम्ही भाकरी नाही, आज आंबोळे खाणार आहोत चिकन बरोबर. खूप छान लागतात खायला. हे बघा, मस्त कावीळवरती आणि तिकडे पॅनवरती, दोन्ही साईडला मस्त असं प्रोसेस चालू आहे आंबोळ्यांचा. मस्त. आजचा काहीतरी वेगळाच कॉम्बिनेशन आहे. हे बघा, या साईडला पण रेडी झालेले आहेत एवढे आंबोळे.
कॉम्बिनेशन असं काही नाही, खातात.
हो, छान लागतं. तर मस्तपैकी इकडे प्लेट सजलेली आहे. इकडे आपण कलेजी फेटा जो बनवला होता ते आहे एकदम मस्त सुका झालेला आहे आणि कलेजी पण मस्त शिजलेली आहे बघा. आणि त्यामधली ही मिरची पण खूप छान लागते खायला. आणि इकडे आपलं चिकन आहे, तर चिकनमध्ये टाकली होती आपण लसूण, मस्त ती पण शिजलेली आहे. आणि ही लसूण अशी खायला ना लय भारी लागते खायला ही अशी. आणि इकडे आहेत आंबोळ्या. तर या मस्त दुपारचं जेवण करायला. आणि आजची रेसिपी माझ्या हातची तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान झाले. आता मी खाऊन तुम्हाला टेस्ट सांगतो. मस्त कलेजी फेटा एक नंबर झाला. काय बोलतात त्याला, जास्त तिखट पण नाही, नॉर्मल आहे. आपण त्याच्यामध्ये अजून आहे ना आपण चिकन 65 वगैरे ॲड करू शकतो, खूप छान लागेल. आणि ह्या मसाल्यांमध्ये पण मस्त लागतो आणि ते अख्ख्या मसाल्यांचा त्याला फ्लेवर आला आहे, खूप छान झाला आहे. आणि तो पोट्टा जो होता कांदा, तो पण मस्त शिजला. तर आजची माझ्या हातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला भेटू असेच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चिकू आता आलाय.